सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे पुणे पिंपरी. आवक 24 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक 92 क्विंटलची. कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक 838 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 950 रुपये. पुढची बाजार समिती आहे चाळीसगाव. आवक 3000 क्विंटलची. कमीत कमी दर 1150 रुपये, जास्तीत जास्त दर 1351 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढची बाजार समिती आहे मलकापूर. आवक 1060 क्विंटलची. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 1350 रुपये, सर्वसाधारण दर 950 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.